महाराष्ट्रात अफूची शेती हे ऐकून तुम्ही चक्रावला असाल मात्र हे खरे, बुलढाण्यात गुन्हे अन्वेषण विभागाने राज्यातील सर्वात मोठी कारवाई केली आहे बारा कोटी एकसष्ट लाखांची अफूची झाडे बुलढाणा पोलिसांनी जप्त केली आहेत राज्यात अनेक ठिकाणी गांजाच्या लागवडीवर कारवाई केली जात आहे बुलढाण्यातही अनेक ठिकाणी गांजाच्या लागवडीवर कारवाई झाल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले बुलढाण्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणारी कारवाई मध्यरात्री बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केली आहे बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका शेतकऱ्याने चक्क अफूची शेती केल्याचे समोर आली आहे या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकून तब्बल बारा कोटी साठ लाख रुपयांची अफूची झाडे जप्त केली पोलिसांनी अटक केली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे अफूच्या शेतीवर धाड टाकल्याची राज्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलले जात आहे हद्दीमध्ये अंढेरा शेत शिवार आहे त्या ठिकाणी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की संतोष मधुकर सानप म्हणून आहेत यांनी आपल्या शेतामध्ये जवळपास एक आठ ते दहा गुंठे हे एक अप्पू या वनस्पती जातीचे लागवड केलेली आहे आणि ते अवैधरित्या विनापरवाना आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या मा, त्या माहितीला आम्ही खात्री करून आम्ही सर्व माहिती वरिष्ठांना तातडीनं देऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत मान्य एस डी गो साहेब ॲडिशनल एस पी सर आणि एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्यू आर टी आमचे एल सी बीचे पथक स्थानिक पोलीस स्टेशन आणि असं जॉईंटली <coughs> uh, आम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्व पंच आणि या सर्वांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेट केली आणि रेटमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅनबीस म्हणजेच अपुया या कॅटेगरीचे दे वनस्पतींचे कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांनी खात्री करून सांगितल्याने त्याबाबत आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि एन डी पी एस अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे साधारणपणे माल हा एक पंधराशे बहात्तर क्विंटल हा एक, किलो माल आहे आणि साधारणपणे त्याची एक मार्केट व्हॅल्यू जी आहे एक बारा करोड साठ लाख अठ्ठावीस हजार निअर त्याची किंमत आहे आरोपीला त्यामध्ये आता ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील जी तपास आहे ते आ, एस डीपी मॅडम आहेत मनीषा ज्या कदम म्हणून ते पुढील तपास करत आहे